नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शहरातील मोकाट जनावरे व पिसाळलेल्या कुत्र्यांना पकडावे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. अकोला शहरातील मोकाट जनावरे व पिसाळलेल्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तापडिया नगर परिसरातील एक कुत्रा पिसाळलेला असून त्याने 12 नागरिकांना चावा घेतला. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांना निवेदन देण्यात आले. उपायुक्त यांनी लगेच संबंधित विभागाला कारवाईचे आदेश दिले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष पंकज साबळे, शहर उपाध्यक्ष राजेश पिंजारकर, शहर उपाध्यक्ष चंदू अग्रवाल, शहर उपाध्यक्ष मुकेश दोनफोडे, विभाग अध्यक्ष अमोल भेंडारकर, विभाग अध्यक्ष राजेश राठी, मुकेश तगरेकर, कुणाल सप्रे, शुभम टाले इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक प्रभाग क्रमांक 6 तापडिया नगर इथे एक पिसाळलेला कुत्रा लोकांना जवळपास 12 लोकांना चावा घेतला आहे. त्या संदर्भात आमचे महानगर उपाध्यक्ष राजेश पिंजरकर यांनी त्वरित दखल घेत इथे महानगरपालिकाचे उपायुक्त गीताताई ठाकरे यांना आम्ही एक निवेदन दिलं आणि त्यांनी लगेच सहकार्य करतो आणि लगेच मोकाट कुत्रे पकडून त्याची व्यवस्था करतो, त्याबद्दल त्यांनी आश्वासित केले. आणि यासोबत शहरातले इतर ठिकाणी सुद्धा असे मोकाट कुत्रे असणार तर निश्चित मला असं वाटतं की महानगरपालिकेने तिथे कारवाई करायला पाहिजे, कारण यामुळे लहान मुलं व नागरिकांच्या जीवाला धोका झालेला आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.